AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पारनेर तालुक्यातील पळशी येथील शासकीय आश्रमशाळेत विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या स्थितीबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. पळशी गावचे सरपंच प्रकाश राठोड आणि काही ग्रामस्थांनी शाळेत अचानक भेट दिली असता विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे प्रशासनाचे आणि शिक्षकांचे दुर्लक्ष झाल्याचे निदर्शनास आले. ग्रामस्थांनी उघडकीस आणलेल्या समस्या. शाळेत 326 विद्यार्थी निवासी आहेत. त्यापैकी 162 मुले आणि 164 मुली आहेत. शाळेच्या पाहणीदरम्यान सरपंच आणि ग्रामस्थांना मुलांना खाण्यासाठी दिले जाणारे पदार्थ अतिशय खराब स्थितीत आढळले. विशेषतः केळी, बटाटे आणि कांदे सडलेल्या अवस्थेत होते. याशिवाय भाज्या बनवण्यासाठी लागणारे मसालेही एक्सपायरी झालेले होते, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. शाळेच्या पाण्याच्या हौदाकडे किडे आढळल्याने विद्यार्थ्यांच्या दिल्या जाणाऱ्या पाण्याच्या गुणवत्तेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शाळेच्या परिसरात काही बाहेरून आलेले कामगार राहत असल्यामुळे विशेषतः दहावीत शिकणाऱ्या मुलींच्या सुरक्षेबाबतही चिंता व्यक्त करण्यात आली आहे. मुख्याध्यापिकांचा खुलासा. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता नागरगोजे यांनी सांगितले की शाळेच्या भोजन कक्षात CCTV व्यवस्था असली तरी शाळेच्या इतर परिसरात त्यांचा अभाव आहे. त्यांनी याबाबत वरिष्ठांना पत्रव्यवहार केल्याचेही सांगितले. तसेच बाजारातून आलेल्या भाजीपाल्याची तपासणी अधीक्षक आणि दोन विद्यार्थी करतात. केळी खराब आल्यामुळे त्यांना परत पाठवण्यात आले असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. ग्रामस्थांची मागणी. ग्रामस्थांनी शाळेच्या व्यवस्थापनात सुधारणा करण्याची मागणी केली आहे. विशेषतः बाहेरून आलेल्या कामगारांची दुसरीकडे सोय करण्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणी सरपंच आणि ग्रामस्थांनी केली आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने तात्काळ पावले उचलावीत, अशी मागणीही त्यांनी केली आहे. शाळेच्या व्यवस्थापनाबाबत स्थानिक ग्रामस्थ आणि पालकांमध्ये असंतोषाची भावना असून प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास भविष्यात गंभीर परिणाम होऊ शकतात.